भाजपचे सतत वादात राहणारे आमदार म्हणजे गोपीचंद पडळकर. ते नेहमीच शरद पवारांना टार्गेट करत असतात हे सगळ्यांनाच ठाऊक आहे. मात्र आता राष्ट्रवादी काँग्रेस SharadPawar गटाच्या नेत्यांवरही ते बोलू लागलेत. सांगलीच्या एका कार्यक्रमात पडळकरांनी गलिच्छ शब्दात जयंत पाटील यांच्यावर टीका केली आहे. इतकंच नाही तर जयंत पाटील यांच्या आई-वडिलांचा देखील उल्लेख करत त्यांची जीभ घसरली आहे. त्यांच्या या कृत्यानंतर शरद पवारांनी फडणवीसांना देखील फोन करून चांगलं सुनावलं आहे. चला तर जाणून घेऊया हे प्रकरण नेमकं काय आहे. पडळकरांनी जयंत पाटलांवर त्यांचे वडील राजारामबापू पाटील ज्यांनी स्वातंत्र्यपूर्वी शिक्षण संस्था स्थापन केली यांच्याविषयी काय काय भाष्य केलंय या सगळ्याबद्दलच आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. सगळ्यात आधी आता नेमकं काय घडलंय हे जाणून घेऊया. तर सांगलीच्या जत पंचायत समितीमध्ये कनिष्ठ अभियंता म्हणून काम करणाऱ्या अवधूत वडार या तरुणाच्या आत्महत्येवरून गोपीचंद पडळकर यांच्यावर त्याच्या खुनाचा आरोप केला जातोय आणि याच निषेधार्थ पडळकरांच्या नेतृत्वाखाली जतमध्ये जयंत पाटलांच्या विरोधात मोर्चा काढण्यात आला. त्यावेळी पडळकरांनी जयंत पाटलांवर अर्वाच्य भाषेत टीका केली आहे. शिवाय एकेरी उल्लेख करत वादग्रस्त विधानही केलंय. ते काय म्हणालेत पाहूयात. पडळकर म्हणालेत की जयंत पाटील हे राजारामबापू पाटील यांची औलाद वाटत नाही, काहीतरी गडबड आहे असं वाटतंय. इतकंच नाही तर एकेरी उल्लेख करत अरे जयंत पाटला, तुझ्यासारखी भिकारी औलाद गोपीचंद पडळकरची नाही, माझ्यात धमक आहे ती कार्यक्रम करायची, तुझ्यासारख्याची औलाद नाही, तू राजाराम पाटलाने काढलेली औलाद मला अजिबात वाटत नाहीये असं पडळकर म्हणाले. शिवाय जयंत पाटील हा बिंडोक माणूस आहे, दर 8 दिवसाला हा आपण किती बिंडोक आहे हे जयंत पाटील सिद्ध करतोय असंही ते म्हणाले. सध्या पडळकरांचा हा वादग्रस्त व्हिडिओ सोशल मीडियावर सुद्धा चांगलाच व्हायरल होतोय. पडळकरांच्या या कारनाम्यानंतर जयंत पाटील यांच्यावर केलेल्या टीकेच्या संदर्भात शरद पवारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना फोन केला, त्यांच्याशी चर्चा केली आणि अशी गलिच्छ टीका करणं योग्य नाही असं शरद पवारांनी देवेंद्र फडणवीसांना सुनावलंय. तर अजित पवारांनी म्हटलंय की महायुती पक्षामधील 3 पक्षातील ज्या लोकांनी ते विधान केलं आहे त्या त्या पक्षांच्या नेत्यांनी त्या त्या विधानासंदर्भात नोंद घेतली पाहिजे आणि भूमिका स्पष्ट केली पाहिजे असं आमचं धोरण असल्याचं AjitPawar म्हणाले. पडळकरांच्या या विधानावर JitendraAwhad यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटलंय की जयंत पाटलांचे वडील राजाराम पाटील आणि त्यांच्या मातोश्रीबद्दल बोलण्यात आलं हे अत्यंत खेदजनक आणि आपत्तीजनक आहे. पण माझा प्रश्न सुसंस्कृत आणि संस्काराबद्दल कायम भाष्य करणाऱ्या भाजपच्या नेतृत्वाला हे मान्य आहे का? मला फक्त एवढंच सांगायचं आहे की ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी. तुम्हालाच बोलता येतं असं समजू नका. म्हणून आमची अपेक्षा आहे की आपण जाहीररित्या या विधानाबद्दल नापसंती व्यक्त करून माफी मागावी असं आव्हाड म्हणालेत. पडळकरांच्या या वादग्रस्त विधानानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस SharadPawar गट आक्रमक झालाय. याशिवाय त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी छत्रपती संभाजीनगरमधील सिडको पोलीस ठाण्यात ठिय्या दिलाय. सांगलीतही राजारामबापू पाटील स्मारकासमोर निदर्शनं करण्यात येणार आहेत. आता एकदा पडळकरांनी चुकीची भाषा वापरत जयंत पाटील यांचे वडील स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांच्याबद्दल टीका केली, त्यांच्याबद्दल सुद्धा जाणून घेऊयात. तसं बघायला गेलं तर राजकारण किंवा राजकीय नेत्याविषयी सर्वसामान्य तसं फारसं चांगलं बोललं जात नाही. राजकारण म्हणजे स्वतःची पोळी भाजून घेण्याचं माध्यम समजलं जातं आणि अलीकडच्या काळात तर राजकारणाबद्दल असंच बोललं जातं. मात्र पूर्वी खरंच राजकीय वर्तुळात लोकांसाठी काम करणारी, समाजाचं कल्याण करणारी अशा विचारसरणीची लोकं होऊन गेली आहेत. त्यापैकी एक नाव म्हणजे राजाराम बापू पाटील. अत्यंत शांत, संयमी स्वभावाचे, दूरदृष्टी विचारांचे ते होते. त्यांनी लोकांसाठी अक्षरशः स्वतःला वाहून दिलं होतं. त्यांनी शिक्षण, सहकार चळवळीच्या माध्यमातून शेतकरी, ग्रामीण भागातील नागरिकांच्या जीवनात सामाजिक आणि आर्थिक बदल घडवून आणलाय. सांगली आणि सातारा जिल्ह्यांसह पश्चिम महाराष्ट्रातील ग्रामीण भागात त्यांनी शिक्षण, सहकार आणि विकासाचा पाया रचलाय. राजाराम बापू अनंत पाटील यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी कासेगाव इथे झाला. हे गाव सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात आहे. शालेय जीवनातच ते स्वातंत्र्य चळवळीत सहभागी झाले. BA नंतर त्यांनी LLBचं शिक्षण पूर्ण केलं. कासेगावचे ते पहिले वकील ठरले आणि 1942 मधील भारत छोडो या आंदोलनात त्यांचा सक्रिय सहभाग सुद्धा होता. कारण त्यांचे वडील अनंत पाटील आणि काका ज्ञानबुवा यांचा देखील स्वातंत्र्य संग्रामात सक्रिय सहभाग होता. त्यामुळे देशसेवेचं, देशप्रेमाचं बाळकडू त्यांना घरातूनच मिळालं. राजाराम बापू हे कोल्हापूरला कायद्याचं शिक्षण घेत होते आणि तेव्हाच ते सेवा दलाचे सदस्य बनले. त्यांच्यावर गांधीजींच्या विचारांचा प्रभाव पडला आणि त्यातूनच त्यांनी खादीचा पुरस्कार सुरू केला होता. त्यानंतर बापू स्वतः खेडेगावात शिकलेले असल्यामुळे त्यांना तिथल्या समस्या, तिथल्या मुलांचे प्रश्न काय आहेत हे सगळं माहीत होतं आणि खेड्याचा विकास करायचा असेल तर तो शिक्षणातूनच होईल हे त्यांना ठाऊक होतं. आणि अवघ्या 25व्या वर्षी त्यांनी 1945 मध्ये कासेगाव शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि त्यांचं जाळं सगळीकडेच पसरवलं. त्यानंतर 1946 मध्ये सातारा जिल्हा लोकल बोर्डाची निवडणूक जाहीर झाली. बापूंनी ही निवडणूक लढवली आणि ते विजयी झाले. त्यांची सत्ता आली आणि अशा रीतीनं त्यांचं राजकारणात पाऊल पडलं. आपल्या 3 वर्षांच्या कार्यकाळात बापूंनी दक्षिण सातारा जिल्ह्यातील जवळपास 500 गावांमध्ये 180 गावात शाळांचं बांधकाम केलं. ग्रामीण भागातील नागरिकांच्या जीवनात परिवर्तन घडवायचं असेल तर शिक्षण आवश्यक आहे हे बापूंनी आधीच ओळखलं होतं. ग्रामीण भागाचा चेहरा बदलणारे बापू हे नाव उच्चारलं की डोळ्यासमोर येतं ती सहकाराच्या बळावर घडवलेली प्रगतीची शाश्वत पायरी. शिक्षणाची गरज ओळखून त्यांनी अभियांत्रिकी महाविद्यालय उभारली. रोजगार आणि उद्योगाची नवी दालनं खुली व्हावीत या हेतूनं साखरलेल्या माळरानावर त्यांनी साखर कारखान्याची बीजं पेरली. पण तेवढ्यावर थांबून चालणार नाही हे सुद्धा बापूंना ठाऊक होतं. दुधाला भाव न मिळणाऱ्या शेतकऱ्यांचा प्रश्न त्यांनी हेरला आणि त्यावर उत्तर म्हणून इस्लामपूर इथे वाळवा दूध संघाची स्थापना केली. केवळ कारखाना किंवा दूध संघापुरतं नव्हे तर सहकारी बँका, ग्राहक भांडार, सूतगिरण्या, पाणीपुरवठा संस्था या साऱ्यांच्या माध्यमातून त्यांनी सहकार क्षेत्राचं मजबूत जाळं उभारलं. 1957 मध्ये काँग्रेसच्या सांगली जिल्हाध्यक्षपदी बापूंनी पहिलं पाऊल टाकलं. त्याच वर्षी त्यांनी शिराळा मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवली. ती त्यांची पहिली निवडणूक होती आणि अवघ्या 800 मतांनी त्यांचा पराभव झाला. पण हा पराभव बापूंच्या मनोबलावर परिणाम करू शकला नाही. त्यांनी आपला मार्ग बदलला नाही, उलट समाजकारणाचा पाया मजबूत करण्यावर भर दिला. जिल्हाभर फिरून लोकांना भेटले, त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. याच मेहनतीमुळे लोकांचा विश्वास त्यांना मिळाला आणि 1959 मध्ये त्यांची काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदी निवड झाली. त्यानंतर 1962 मध्ये वाळवा मतदारसंघातून त्यांनी पुन्हा निवडणूक लढवली. यावेळी त्यांनी शेतकरी कामगार पक्षाचे ND Patil यांचा पराभव केला आणि पहिल्यांदाच विधानसभा गाठली. आश्चर्य म्हणजे पहिल्याच वेळेला त्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालं. महसूल, ऊर्जा, उद्योग, ग्रामविकास, विधी आणि न्याय अशी महत्त्वाची खाती त्यांच्या वाट्याला आली. महसूल मंत्री म्हणून त्यांनी राज्यभर एक समान कर आकारणीची पद्धत लागू केली. शेतकऱ्यांना कर्ज मिळणं सोपं व्हावं म्हणून जमीन महसूल विधेयकात दुरुस्ती केली. शेजारच्या शेतातून पाणी नेणं आणणं सोपं केलं. या छोट्या वाटणाऱ्या गोष्टी प्रत्यक्षात ग्रामीण शेतकऱ्याच्या आयुष्यात मोठे बदल घडवून आणणाऱ्या तेव्हा ठरल्या होत्या. 1967च्या निवडणुकीतही बापूंनी पुन्हा विजय मिळवला आणि उद्योग व ऊर्जा ही महत्त्वाची खाती सांभाळली. पण याच काळात त्यांचं वसंतदादा पाटील यांच्याशी वारणा नदीवरील धरणाच्या प्रश्नावरून मतभेद झाले. धरण कुठे बांधावं यावरून जवळपास 5 वर्ष संघर्ष सुरू राहिला. बापूंना वाटत होतं की धरण मोठ्या साठवण क्षमतेचं व्हावं, तर दादांना भीती होती की त्यामुळे स्वातंत्र्य लढ्यात योगदान दिलेल्या काही गावे पाण्याखाली जातील. हा वाद इतका वाढला की दोन्ही नेत्यांचे राजकीय मार्ग वेगळे झाले आणि बापू जनता पार्टीत गेले. 1978च्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला, पण त्यानंतर विधान परिषदेत त्यांना संधी मिळाली. पुलोदचा प्रयोग झाला आणि SharadPawar मुख्यमंत्री झाले. पवारांच्या मंत्रिमंडळात बापूंनाही स्थान मिळालं. पवारांशी त्यांचं घट्ट संबंध होते आणि ते त्यांच्या विश्वासू नेत्यांपैकी एक मानले जात. राजाराम बापूंनी केवळ राजकारण केलं असं नाही, तर ग्रामीण भागातील शाश्वत विकासासाठी शिक्षण आणि सहकाराच्या चळवळीत मोठं योगदान दिलंय. त्यांनी 2 सहकारी साखर कारखाने उभारले, सहकारी बँक सुरू केली आणि शिक्षण संस्थेद्वारे शाळा, महाविद्यालये, अभियांत्रिकी महाविद्यालये उभं केली. 17 जानेवारी 1984 रोजी केवळ 64व्या वर्षी त्यांचं अकाली निधन झालं. त्यावेळी अमेरिकेत शिकत असणाऱ्या जयंत पाटलांना तातडीनं भारतात परतावं लागलं होतं. अमेरिकेच्या न्यूजर्सी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये शिक्षण ते घेत होते. वडिलांच्या मृत्यूनंतर त्यांचा वारसा थांबला नाही, तर जयंत पाटील यांनी तो पुढे नेला. मायदेशी आल्यानंतर जयंत पाटलांनी राजकारणात पाऊल ठेवलं. शरद पवारांनी जयंत पाटलांना त्यावेळी आपल्यासोबत काँग्रेसमध्ये घेतलं होतं आणि त्यामुळे आजही जयंत पाटील हे SharadPawar यांच्यासोबतच आहेत.
बापूंप्रमाणे तेही शांत, संयमी स्वभावाचे आणि जनतेशी नाळ जोडून ठेवणारे नेते म्हणून ओळखले जातात. इस्लामपूर वाळवा विधानसभा मतदारसंघातून जयंत पाटलांनी वयाच्या 28व्या वर्षी 1990 मध्ये पहिल्यांदा निवडणूक लढवली होती. बापूंचं राजकारण हे फक्त आजच्या नेत्यांसारखं सत्तेसाठी नव्हतं, तर समाजासाठी होतं. त्यांनी ज्या गोष्टी सुरू केल्या त्या आज वटवृक्षासारख्या बहरलेल्या आहेत असं बोललं जातं. आणि राजाराम बापूंचं नाव केवळ सांगली किंवा वाळवा इथपर्यंत मर्यादित नाही, तर महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात ठळक अक्षरात कोरलं गेलंय. आणि आज गोपीचंद पडळकर यांच्यासारखे भाजपचे आमदार जयंत पाटील आणि राजाराम बापू यांच्यासारख्या नेत्यांवर गलिच्छ शब्दात भाष्य करतात. याबद्दल आता तुमचं मत काय ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.